श्री स्वामी समर्थ सर्वांना. पहा, पवित्र अशा श्रावण महिन्याला सुरुवात झाली आहे. पंचवीस जुलैपासनं श्रावण महिना हा सुरू झाला आहे. श्रावण महिना हा व्रत, वैकल्ये, उपासना यासाठी महत्त्वाचा मानला जातो. या श्रावण महिन्यामध्ये तुम्ही जे पण काही उपाय, सेवा करताल त्याचं फळ तुम्हाला हे मिळत असतं, कारण आपले महादेव हे अतिशय भोळे शंकर आहेत. अगदी साधी सोपी भोळी सेवा जरी तुम्ही केली पण ती मनापासून करा, त्याचं फळ तुम्हाला ते नक्कीच देतात. पहिला श्रावण सोमवार हा अठ्ठावीस जुलै या दिवशी आहे. या दिवशी नागदेवतेचा म्हणजेच आपण नागपंचमीचा भावाचा उपवास देखील करत असतो आणि तो उपवास देखील या सोमवारी आलेला असल्यामुळे सोमवारला अतिशय महत्त्व प्राप्त झालेलं आहे. या दिवशी जर का आपण आपले काही अडचणी दूर करण्यासाठी, कष्ट दूर करण्यासाठी उपाय केले तर याचे शंभर टक्के फळ आपल्याला मिळत असते. आणि म्हणूनच आपल्याला पहिल्या श्रावण सोमवारी शिव मंदिरातून ही एक वस्तू घरी आणायची आहे.
यामुळे आपल्या घराची भरभराटी होईल.
चहूबाजूने पैसे येऊ लागतील, अडचणी असतील त्या अडचणी दूर होतील. असा हा अत्यंत प्रभावी उपाय आपल्याला फक्त श्रावण महिन्यात करता येणार आहे आणि हा उपाय आपल्याला पहिल्या सोमवारी करायचा आहे. पहिल्या श्रावण सोमवारी आपल्याला महादेवांची पूजा करायची आहे. बघा, या महिन्यात आपण जास्तीत जास्त महादेवांची पूजा करायची आहे. यामुळे माता पार्वतीसह महादेवांचा आशीर्वाद आपल्यावर अखंड राहतो, आपली आपल्या घराची भरभरून प्रगती होत असते. त्यामुळे आपल्याला पहिल्या श्रावण सोमवारी आपल्या देवघरात असलेल्या शिवलिंगाची पूजा करायची आहेच, आपल्याला जलाभिषेक देखील करायचा आहे. त्याचप्रमाणे आपण मंदिरात जाऊन देखील शिवपूजाही करू शकतो. आपल्या घरात असलेल्या शिवलिंगावर पूजा कशी करायची, शिवामूठ अर्पण कशी करायची याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. पहिल्या श्रावण सोमवारी शिवामूठ ही तांदूळ अर्पण करायची आहे. तांदूळ घेताना ते नेहमी अखंड तांदूळ घ्यावे, तुटलेले तांदूळ घेऊ नये. आणि शिवामूठ अर्पण करताना आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. आपल्याला कुठल्याही अडचणी असू द्या, कुठलीही इच्छा असू द्या, प्रत्येक इच्छेसाठी अडचणीसाठी तुम्ही हा अत्यंत प्रभावी उपाय करू शकतात. तुम्हाला एक लोटाभर जल घ्यायचं आहे, पाणी घ्यायचं आहे, पाणी स्वच्छ घ्यायचं आहे. यामध्ये तुम्हाला गुळाचा खडा, कच्चं गाईचं दूध एक चमचा आणि एक चमचा तुम्हाला गंगाजल टाकायचं आहे. याचबरोबर तुम्हाला पाच बेलाची पानं घ्यायची आहे. बेलाची पानं घेताना ती स्वच्छ घ्या, तुटलेली बेलाचं पान घेऊ नका, कारण तुटलेले बेलाचं पान किंवा खराब बेलाचं पान आपण जर का महादेवांच्या पिंडीवर वाहिलं तर याचा फळ आपल्याला मिळत नाही. त्यामुळे बेलाचं पान घेताना पाच बेलाची पानं ही चांगली घ्या, त्रिदल असावी, चार किंवा पाच दलाची असली तरी चालेल.
त्यानंतर आपल्याला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत आणि आपल्याला महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. महादेवाच्या मंदिरात गेल्यानंतर आपल्याला एक लोटा जल हे महादेवाच्या शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. तुम्ही ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणत किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र म्हणत तुम्हाला हे जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपण जे बेलाचं पान घेतलेलं आहे, तीन दलाचं पान असतं, आपल्याला ह्या पानावर ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हा मंत्र पांढऱ्या चंदनाने लिहायचा आहे. प्रत्येक पानावर तुम्हाला एका पानावर ओम, दुसऱ्या दलावर नमः आणि तिसऱ्या दलावर शिवाय असं तुम्हाला लिहायचं आहे. आणि तुम्हाला एक बेलाचं पान, त्यावर एक तांदळाचा दाणा ठेवायचा आहे आणि तुमची जी पण काही इच्छा असेल ती इच्छा तुम्हाला बोलून हे पान महादेवाच्या शिवलिंगावर तुम्हाला अर्पण करायचं आहे. असं तुम्हाला पाच बेलाची पानं घेऊन, पाच तांदळाचे दाणे घेऊन पाच वेळा हे बेलाचं पान तुमची इच्छा प्रकट करत महादेवाच्या शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. त्यानंतर महादेवांना नमस्कार करून तुमची जी पण काही इच्छा असेल, अडचण असेल ती दूर होऊ दे, इच्छा पूर्ण होऊ दे अशी मनोमन अंतकरणापासून तुम्हाला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर यातील एक बेलाचं पान तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे. आता हे बेलाचं पान आणल्यानंतर तुम्हाला हे बेलाचं पान तुमची जिथे तिजोरी असेल, कपाट असेल किंवा जिथे तुम्ही पैसे ठेवत असाल, धन ठेवत असाल तिथे ठेवायचं आहे. किंवा तुम्ही हे बेलाचं पान तुमचा व्यवसाय असेल, धंदा असेल त्या गल्ल्यात देखील तुम्ही ठेवू शकतात किंवा तुमच्याजवळ पर्समध्ये देखील हे बेलाचं पान तुम्ही ठेवू शकतात. जर का तुम्हाला बेलाचं पान तुमच्या जवळ देखील ठेवायचं असेल आणि तिजोरीत देखील ठेवायचं असेल तर तुम्ही दोन बेलाची पानं घरी घेऊन यायची आहे. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. याने आपल्या घराची भरभराटी होते, आपल्याकडे धन आकर्षित होते आणि पहा काही अडचणी असतील त्या अडचणी देखील यामुळे दूर होतात. त्यानंतर बघा, या दिवशी आपल्याला महादेवांची पूजा करायची आहे. ज्यांना पहिल्या श्रावण सोमवारी हा उपाय करणं शक्य झालं नाही त्यांनी दुसऱ्या श्रावण सोमवारी हा उपाय केला तरी चालेल किंवा तुम्ही चारही सोमवारी हे उपाय केले तरी चालणार आहे. अत्यंत पवित्र असा हा महिना आहे आणि अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. हा उपाय आपण आवर्जून करायचा आहे. या दिवशी आपण जास्तीत जास्त ओम नमः शिवाय महामृत्युंजय मंत्र याचा जप करायचा आहे. शिवलीलामृत या ग्रंथातील अकराव्या अध्यायाचं पठण करायचं आहे. धन्यवाद.